जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एक अशी घटना घडते, विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये किडनॅपिंगचा प्रकार घडतो. तसा गुन्हा दाखल होताच उमरगा पोलिसाकडून आपल्याकडून खूप चांगली कामगिरी या ठिकाणी दिसून येते. अगदी काही तासामध्ये आरोपी गजाआड झालेले आहेत. मॅडम, एकंदरीत या प्रकरणाला अनुसरून काय सांगाल आपण?
दिनांक 24/12/2024 रोजी संध्याकाळी 9 वाजण्याच्या सुमारास आपल्याकडे जे कर्नाटक बॉर्डरवर कसगी नावाचं गाव आहे, आपलं शेवटचं गाव आहे उमरगा पोलीस स्टेशनचं, त्या बाहेरून एक इसम म्हणजे प्रसाद प्रकाश तेलंग याचे वडील प्रकाश तेलंग यांना एक अर्टिगावाल्या म्हणजे अर्टिगा गाडीमध्ये काही इसमांनी बोलवलं, त्याच्यात बसवलं आणि ते त्याला घेऊन गेले. अशा प्रकारची एक तक्रार आमच्याकडे आली. 15/12/2024 रोजी मध्यरात्री अशी तक्रार आमच्याकडे नोंदवली गेली आणि आम्ही माहिती घेतली. तर ती माहिती त्याला कोणी दिली तर हॉटेल रविराजचे जे मालक आहेत कांबळे म्हणून, प्रदीप कांबळे म्हणून, त्यांनी त्याला माहिती दिली होती त्यांच्या मुलाला की तुझ्या वडिलांना एर्टिगामधल्या काही इस्मांनी बोलवलं, त्या गाडीमध्ये बसवलं आणि ते घेऊन गेले, अशी ती तक्रार होती. मग त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना वगैरे माहिती दिली किंवा आपली म्हणजे त्यांचे वडील कुठं आलेत का वगैरे विचारलं, पण तसं काही त्यांचे वडील तिकडे गेलेले नव्हते. त्याच्यामुळे त्यांना असं शंका आली की यांचं किडनॅपिंग झालं असावं, म्हणून ते मध्यरात्री 1:30 वाजण्यास सुमारास आमच्या पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची तक्रार दाखल करून घेतली. तक्रार दाखल करून घेतल्यानंतर लगेचच हा थोडा सिरियस ऑफेन्स आहे आणि त्या दृष्टीने आमचे PSI Pujarwad साहेब यांच्याकडे तपास दिला गेला. त्यांच्या बीटमध्ये तो कसगी नावाचं गाव आहे. त्यांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. शक्य तेवढ्या जेवढ्या जेवढ्या शक्यता होत्या त्या सगळ्या शक्यता आम्ही तपासल्या. त्यांच्या मोबाईलचं लोकेशन घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा मोबाईल बंद होता. त्यांच्या मोबाईलमध्ये 2 सिम कार्ड होते, ते दोन्ही सिम कार्ड बंद केलेले होते. त्याच्यामुळे आम्हाला काही लक्षात येईना. सुरुवातीला आम्ही चाच पडलो, पण आम्ही आमचे प्रयत्न सुरूच ठेवले. नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी 15 तारखेला दुपारनंतर फोन आला, फिर्यादींना फोन आला की आणि तो ज्यांचं किडनॅपिंग झालं होतं ते प्रकाश तेलंग त्यांच्याच फोनवरून फोन होता आणि त्यांच्या फोनवरनं त्यांनी फिर्याद म्हणजे किडनॅपिंग जे ज्यांचं झालं ते प्रकाश तेलंगनाच बोलायला लावलं आणि सांगितलं की 1 लाख रुपयाची मागणी आहे किडनॅपर्सची आणि त्या 1 लाख रुपयाची पूर्तता केल्याशिवाय मला सोडणार नाहीत असं प्रकाश तेलंग यांनी त्यांना कळवलं आणि त्यांना बऱ्यापैकी मारहाण केली ते पण त्यांनी त्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला ही माहिती कळवली. आमचा प्रयत्न होता की त्यांनी पैसे देऊ नये आणि त्याच्या अगोदर आम्ही त्यांना पकडू, पण फिर्यादीच्या भावना लक्षात घेता आणि त्यांनी धीर न धरता त्यांनी पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केली. कितीही आम्ही धीर दिला तरी त्यांनी न ऐकता जवळजवळ 1 लाख रुपये त्यांनी ट्रान्सफर केले. पण ज्या प्रकाश तेलंग यांना सही सलामत किंवा सुखरूप म्हणजे त्यांना आम्ही सोडवू शकू याचा कॉन्फिडन्स आम्हाला अगोदर नसला तरी पण आमचे प्रयत्न सुरू होते नॉनस्टॉप. त्याच्यानंतर आम्ही लोकेशन्स घ्यायला सुरुवात केली. आम्हाला एका ठिकाणचं लोकेशन मिळालं, पण ते लोकेशन कन्नड तालुक्यातलं होतं, छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्यात नगरमधलं. त्याच्यानंतर ते लोकेशन सतत हलतं राहिलं. म्हणजे त्यांनी किडनॅपर्सनी ही काळजी घेतली की एका ठिकाणी ते थांबून राहिले नाहीत, त्यांच्या म्हणजे ते पोलिसांच्या तावडीत सापडू नये या दृष्टीने त्यांनी काळजी घेतली. पहिल्यांदा कन्नड, नंतर फुलंब्री, नंतर सिल्लोड, नंतर पिशोर, नंतर चाळीसगाव घाट अशा ठिकाणी ते सतत फिरत राहिले. त्याच्यामुळे त्यांचं लोकेशन नक्की आम्हाला ते कुठे असतील याच्याबाबत साशंकता होती. पण मग आम्ही फार वेळ वाट न बघता आणि परफेक्ट लोकेशन मिळेल की नाही याची शाश्वती नसतानाही आमची पार्टी रवाना झाली. त्यात पुजेरवाड साहेब होते, PSI Pujerwad साहेब आमचे, त्यांच्याबरोबर सोनटक्के होते, दिवे होते, हे आमचे PSI Chate होते. त्यांना रवाना केलं. ते रवाना झाले आणि त्यांनी तात्काळ अगोदर कन्नड गाठलं. आम्ही रनिंग लोकेशन घेत होतो, रनिंग लोकेशन त्यांचं पुढे पुढे जात होतो. ते सतत राऊंड राऊंडमध्ये फिरत होते आणि त्यांचा नक्की पत्ता काही आम्हाला मिळून येत नव्हता. पण तशात एक दिवस गेला. त्या दिवसामध्ये पण त्यांनी वारंवार फोन करून 1 लाख रुपयाची मागणी पूर्ण झाल्यानंतर अजून 1 लाख रुपयाची त्यांनी मागणी केली किडनॅपर्सनी. आणि आमच्या लक्षात आलं की हे प्रोफेशनल किडनॅपर असावेत किंवा प्रोफेशनल गुन्हेगार असावेत. त्या दृष्टीने आम्ही आमचे प्रयत्न पुन्हा सुरू केले. चोपडा पोलीस स्टेशनची पण आम्ही मदत घेतली आणि 16 तारखेला पुजेरवाड साहेबांना याच्यात यश मिळालं. तिथं एक हॉटेल आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर, हॉटेलचं नाव आहे हॉटेल श्रीनाथ प्राईड. तर त्या थोडंसं कुणकुण लागली आम्हाला की तिथं ते असू शकतात, त्या भागात थांबण्यासारखं तेवढं एक हॉटेल होतं. त्या दृष्टीने मग प्रयत्न केले. लोकेशन आम्हाला फिरतं असलं, सी टाईपचं असलं तरी ज्या पॉलिसी अंदाज असतात किंवा आपण त्या एरियात कोण कुठे थांबू शकेल किंवा काय असे अंदाज बांधून तिथं पोचले पोलीस आणि झडती घेतली असता हॉटेलची आम्हाला माहिती मिळाली. तिथेही चौकशी केली. आम्हाला चोपडा पोलीस स्टेशनच्या API Sonawane म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी जरवाड साहेबांना आमच्या गुन्ह्याच्या तपासाकामी मदत केल्यामुळे आम्हाला ते आरोपी पण मिळाले. आरोपींबरोबर 4 आरोपी मिळाले आम्हाला. आरोपींबरोबर आम्हाला ज्याचं किडनॅपिंग केलं आहे ते प्रकाश तेलंग, ते पण आम्हाला सही सलामत मिळाले. परंतु आरोपींनी त्यांच्याकडे जे पैसे आले होते, ऑनलाईन आले होते, तर ते ऑनलाईन पेमेंट जे झालं होतं 1 लाख रुपयाचं, त्यातले बरेचसे पैसे त्यांनी उडवलेत. म्हणजे 23,000 रुपये त्यांनी खर्च केले, पण त्यांच्या अकाउंटवर 73,000 रुपये म्हणजे मिळून आले आम्हाला, ट्रान्सफर झालेले. तर ते गोठवण्यासाठी आम्ही कारवाई केली आहे. ही खंडणीसाठीच ही कारवाई आहे. हे किडनॅपिंग जे झालं होतं ते खंडणीसाठीच झालं होतं. ही पहिल्यांदाच गोष्ट आपल्या तालुक्यात घडली असं आपण आत्ता म्हणालात. पण त्याच्या अगोदर 15 दिवस अगोदर पण कसगीमधल्याच एका व्यक्तीचं त्यांनी किडनॅपिंग केलं होतं अशी आम्हाला प्राथमिक माहिती आहे. अजून आम्ही त्याच्यावर इंटरोगेशन करतो आहोत. त्याला पण पळवून त्यांनी सातारा भागात नेलं होतं, पण साताऱ्यावरून तो इसम किडनॅपर्सच्या डोळ्यात धूळ फेकून ते पळून आले सही सलामत, त्यामुळे ते वाचले होते आणि त्यांनी आमच्याकडे कुठलीही तक्रार दिली नव्हती, त्यामुळे तो गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला नाही. पण हा गुन्हा दाखल झाला आणि तातडीने आम्ही यात इनिशिएटिव्ह घेऊन तांत्रिक साधनांची मदत घेऊन तसेच चोपडा पोलिसांची पण मदत घेऊन आम्ही यामध्ये सही सलामतपणे अगदी 36 तासाच्या आत आम्ही किडनॅपर्स चारीच्या चारी किडनॅपर्स ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जी इर्टिगा गाडी होती MH 12 JC 5897 असे पासिंग असलेली कार, त्याचबरोबर 5 मोबाईल असा एकूण 4.5 लाख रुपयाचा मुद्देमाल पण आम्ही यात जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे हे जे आरोपी आहेत, 4 आरोपी, तर त्या आरोपींची नावं आहेत निंगय्या उर्फ मंजुनाथ रुक्मय्या गुत्तेदार, हा आहे जवळगा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, म्हणजे कर्नाटकातला आहे. त्याच्यावर 302 गुन्हे आहेत गुलबर्गा पोलीस स्टेशनला, आळंद पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, 324चा गुन्हा दाखल आहे. यातला आरोपी क्रमांक जो 2 आहे अजय प्रकाश निकाळजे, तो काकडे वस्ती कोंढवा, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथला आहे. त्याच्यावर 2 302चे म्हणजे मर्डरचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यावर पोलीस ज्यावेळी ताब्यात असतात म्हणजे कस्टडीमध्ये असतात तिथं आत्महत्या करण्याचे प्रयत्न करण्याचे पण 2 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तिसरा जो आरोपी आहे रितेश रमेश बिबवे, हा market yard last bus stop म्हणजे बिबवेवाडीचा राहणार आहे पुण्यातल्याच, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही आहे. पण चौथा जो गुन्हेगार आहे आरोपी गौरव गोकुळ केंदळे, हा 20 वर्षाचा आहे अवघा, शिवराईनगर बिबवेवाडी पुणे इथं राहतो तो आणि त्याच्यावर सुद्धा 302चा म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. अशा प्रकारे सगळे हार्डकोर क्रिमिनल आहेत आणि ते आमच्या ताब्यात मिळालेले आहेत. या कामी उमरगा पोलीस स्टेशनचे PSI Pujarwad, त्यांची टीम, PSI Chate साहेब, आमचे PC Sontakke, PC Dive, PC Shaikh Sayyad यांनी मोलाची कामगिरी बजावलेली आहे आणि सही सलामतपणे आपण म्हणजे जवळजवळ 73,000 रुपये आपण गोठवलेत, ते आपल्याला मिळून जातात.
आम्हाला आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर काय पुढे काय झालं?
आरोपींना न्यायालयात आम्ही हजर केल्यानंतर आम्हाला आत्तापर्यंत 5 दिवस कस्टडी मिळालेली आहे. अजूनही त्यांनी अशा प्रकारचे काही गुन्हे केले असतील की नाही त्याच्याबाबत आम्ही इंट्रोगेशन करत आहोत. तसेच आळंद पोलिसांना पण आळंदमध्ये पण हे गुन्हेगार म्हणजे हे आरोपी फरार म्हणून त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. तर आमचं इंट्रोगेशन झाल्यानंतर ते आमच्याकडून ताब्यात आरोपी घेतलेले आहेत.